नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीस खरीप हंगामासाठी ई पीक पाहणी सुरू झालेली आहे. आता ई पीक पाहणी करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला प्लेस्टोअरवरून ई पीक पाहणीची ॲप घ्यायची आहे. ही ॲप आपण डाउनलोड करून इन्स्टॉल करायची आहे. आता ॲप ओपन करायची आहे. ॲप ओपन केल्याच्यानंतर आपल्यासमोर खातेदाराची माहिती भरायसाठी ऑप्शन येईल. तर आता आपल्याला इथं नवीन खातेदार नोंदणी करायची आहे, या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर आता आपला विभाग निवडायचा आहे. विभाग आपोआप येणार आहे किंवा जर निवडायला ऑप्शन असेल तर निवडून घ्यायचा आहे. त्यानंतरचा आहे आपला जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तालुका आणि गाव निवडून घ्या. गाव निवडल्याच्या नंतर समोर आपल्याला क्लिक करायचं आहे, या राईट बाणावर क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला आपला गट नंबर सर्च करण्यासाठी चार ऑप्शन दिलेले आहेत. त्या त्यामध्ये आपल्याला सर्वात सोपा ऑप्शन आहे गट नंबर. आपला गट नंबर टाकून घ्यायचा आहे. गट नंबर टाकल्याच्या नंतर इथं शोधावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्या गटातले सर्व खातेदार येतील. आता त्या खातेदारामधील आपल्याला जी पीक पाहणी करायची आहे तो खातेदार निवडायचा आहे आणि समोर जायचं आहे. त्यानंतर खाते क्रमांक व्यवस्थित आहे का तो तपासायसाठी ऑप्शन येतो, तो व्यवस्थित असेल तर समोर जायचं आहे. त्यानंतर आता नोंदणी झाल्याचा आपल्याला मेसेज येईल. परत एकदा आपल्याला इथं वर खातेदाराचे नाव खातेदार निवडायचा आहे. आता खातेदार निवडल्यानंतर समोर जायचे. त्यानंतर आता पीक माहिती नोंदवण्यासाठी एक ऑप्शन आलेला आहे. यामध्ये आपल्याला वेगवेगळे सहा प्रकारचे ऑप्शन आहेत. कायमपड किंवा चालूपड नोंदविण्यासाठी, आपला पीक पेरा नोंदवण्यासाठी, त्यानंतर आपल्या बांधावरचे झाडं नोंदवणे, तसेच पीक माहिती अपलोड करणे, असे सहा ऑप्शन आहेत. त्यामधील दोन नंबरचा ऑप्शन आहे पीक माहिती नोंदवा, यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर विचारतं आहे खाते क्रमांक. आता खाते क्रमांक आपोआप येणार आहे. त्यानंतर गट नंबरसुद्धा आपोआप येणार आहे, कारण या अगोदर आपण माहिती भरलेली आहे. त्यानंतर आता हंगाम निवडायचा आहे. आता इथं खरीप हंगाम आलेला आहे किंवा संपूर्ण वर्ष, हे दोन ऑप्शन आहेत. त्यानंतर पिकाचा वर्ग निवडा. म्हणजे पिकाचा वर्ग म्हणजे निर्भेळ पीक किंवा मिश्र पीक. आता आपल्याला जर सोयाबीनमध्ये तूर किंवा मोसंबीमध्ये तू सोयाबीन असे मिश्र पिकं असतील तर आपल्याला दोन नंबरचा ऑप्शन घ्यायचा आहे. आणि जर फक्त एकच पीक असेल सोयाबीन किंवा कापूस तर त्यासाठी एक नंबरचा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर आता निर्भेळ पिकाचा प्रकार निवडा, फळपीक आहे किंवा पीक आहे, दोन्हीपैकी एक निवडायचं आहे. त्यानंतर पिकाची नावे म्हणजेच कापूस आहे किंवा सोयाबीन आहे हे आपण इथं निवडून घ्यायचं आहे. आपल्याला सोयाबीनची करायची त्यामुळे सोयाबीन करायचे. आता इथं क्षेत्र भरायचं आहे आपल्याला, संपूर्ण क्षेत्राची करायची असेल तर यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जलसिंचनाचं साधन, इथं वेगवेगळे साधनं आहेत ती निवडायची आहेत. विहीर, बोर, त्यानंतर सिंचन पद्धती, तुषार किंवा ठिबक, दोन्हीपैकी काही निवडू शकता जे असेल ते. त्यानंतर पीक पेरणीची आपली तारीख निवडायची आहे आणि पुढे जायचं आहे.
पुढे गेले तर आपल्याला जी पी एस आपला नकाशा येईल शेतीचा. आता यामध्ये जर आपण त्याच गटात असेल तर इथं झिरो मीटर अंतर येईल तरच आपली ई पीक पाहणी समोर होईल. जर आपल्याला इथं अंतर झिरो मीटर येत नसेल तर आपल्याला झिरो मीटर होईपर्यंत इकडं तिकडं आपल्या शेतामध्ये जायचं आहे आणि झिरो मीटर येईपर्यंत पीक पाहणी करायची नाही. तर आता त्यानंतर इथं पुढे जायचं ऑप्शन आहे. पुढं गेल्याच्यानंतर आपल्याला दोन फोटो काढायचे. जो आपलं जे पीक आहे त्या पिकाचे दोन फोटो काढून घ्या. फोटो काढल्यानंतर परत दुसरा एक फोटो काढायचा आहे आणि राईट टिक करायचे. आता यानंतर खाली फोटो अपलोड केल्याच्यानंतर राईट टिकवर क्लिक करायचं आहे. आपण जी माहिती भरली ती व्यवस्थित आहे का ती वाचायची आणि त्यानंतर परत एकदा इथं कोपऱ्यात टिक करायचं आणि पुढे जायचं आहे. पुढे गेल्याच्यानंतर आपल्याला पिकाची माहिती साठवली आणि अपलोड केली आहे म्हणजेच आपली ई पीक पाहणी सक्सेसफुली झालेली आहे असा मेसेज येत असतो. आता याला ठीक आहे वर क्लिक करायचं आणि आपली पीक पाहणी झाली का नाही ते कसं पाहायचं आहे तर पिकाची माहिती पहा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर इथं आपल्याला पीक पाहणी झालेली दाखवल. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा तुमच्या मोबाईलहून फक्त दोन मिनिटांमध्ये ई पीक पाहणी करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांना ई पीक पाहणी करण्यास मदत होईल. धन्यवाद.